नमस्कार, the police Times आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतायत the police Times Beed. आज या ठिकाणी यश कन्स्ट्रक्शन या कंपनीचे काम, रोडचं काम चालू असताना या ठिकाणी एका शेतकऱ्याचा या ठिकाणी जीव या कंपनीच्या वतीने घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी जे आपण हे रोलर पाहत आहात, या रोलरच्या खाली दबून या ठिकाणी त्यांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी सर्व गावकरी जमलेले आहेत. आपण या ठिकाणी गावकऱ्यांची काही प्रतिक्रिया घेणार आहोत. अं, घटना किती वाजता घडली?
साडेनऊ.
साडेनऊला घटना घडल्याच्या नंतर तुम्हाला किती वाजता कळालं?
आम्हाला एक दहाच्या दरम्यान कळालं.
आतापर्यंत कंपनीच्या कुठल्या अधिकाऱ्यांची वगैरे काही चर्चा वगैरे झाली का?
काहीच नाही. कंपनीचा अधिकारी ते यायला देखील तयार नाही. आम्ही नऊ साडेनऊ नऊ वाजले, साडेनऊ वाजले पण त्याला फोन करायला येईलोच म्हणायला, ते आत्ता येलो, दहा मिनिटात येलो, पंधरा मिनिटात येलो. त्यानंतर पोलीस आले, पोलिसांना सगळं पंचनामा वगैरे करून थांबले, तरी आणखीन यायचा पत्ता नाही त्यांचा.
पोलीस प्र- पोलीस प्रशासनानं आतापर्यंत काय कारवाई केली?
काय त्यांचं त्यांचं कार काय कारवाई काहीच केली नाही त्यांनी आणखीन.
काहीच नाही, कशातच काही नाही. ते आल्याशिवाय काहीच विषय नाही.
या ठिकाणी जे मृत झालेले आहेत त्यांचे नातेवाईक आताशी अ, या ठिकाणी आक्रोश करताना आपण पाहिला, अतिशय दुःखद घटना आहे. पण आतापर्यंत पोलिसांनी कुठलीही कारवाई वगैरे या ठिकाणी केलेली नाही, काहीच सांगितलं नाही.
नाही, आम्हाला काहीच सांगितलेलं नाही आतापर्यंत, काहीच नाही.
पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी घटनास्थळी किती वाजता आले?
आत्ता आले दहा मिनिट.
आता पंधरा दहा पंधरा मिनिट झाले सर.
नऊ वाजता घटना घडून आता पोलीस प्रशासनाची गाडी या ठिकाणी आलेली आहे.
सर
या काय सदरील घटना तर आता अत्यंत दुःखद आहे, पण तरी आपली गावकऱ्यांची या ठिकाणी काय मागणी आहे?
काय मागणी त्याची त्याला आता आई वडील आता आई वडिलांना काय कोणी सांभाळणार नाही, काहीच नाही. ते कंस्ट्रक्शन धरा, ते काय काय निर्णय करायचं करायचं येऊन इथं.
एकटा भाऊ येते, त्याला कोणी भाऊ वगैरे नाही, काही नाही.
कोण नाही त्याला वगैरे
दोन बहिणीत पश्चात त्यांचे लग्न झालेले
कंस्ट्रक्शन कंपनीचे जे काही समजा कंपनीवरती कुठला गुन्हा वगैरे दाखल करावा अशी काही गावकऱ्यांची मागणी?
करणार गुन्हा दाखल आम्ही.
आहे नाही ना. मनुष्य मनुष्य आणि मनुष्य
काय होईन ते काय चायना काय ना करणार आहोत.
या ठिकाणी आपण पाहताय अतिशय पूर्ण गावकरी या ठिकाणी संतापजनक भावना या ठिकाणी व्यक्त करत आहेत. साडे अतिशय पूर्ण गावकरी या ठिकाणी संतापजनक भावना या ठिकाणी व्यक्त करत आहेत. साडेनऊ वाजता स सदरील घटना या ठिकाणी घडलेली आहे. घटना घडून देखील या ठिकाणी अद्यापही कुठलाही कंपनीचा कर्मचारी किंवा ठेकेदार या ठिकाणी आलेला नाही. त्यानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी आलेलं आहे, पण आतापर्यंत पोलीस प्रशासनानं कुठलीही कारवाई केलेली नाही. आणि जे व्यक्ती या ठिकाणी मयत झालेले आहेत त्यांच्या घरी फक्त आई आणि वडील आहेत, त्यांच्या आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी देखील कोणी नाही असं गावकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. याच नंतर या गावकऱ्यांची अशी मागणी आहे की
सदोष मनुष्यवध, सदोष
या ठिकाणी आणि काही गावकरी आहेत त्यांची देखील आपण प्रतिक्रिया घेत आहोत.
सदोष सदोष
काय एकंदरीत मागणी गावकऱ्यांची?
जे अशी संशयास्पद अशी, कारण लोलर खाली अशी घटना होतच नाही आणि अशी घटना बघून समजा प्रत्यक्ष दर्शनी असं वाटतं की सदोष अं, मनुष्यवादाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करावा.
या ठिकाणी जी काही घटना बघितली आहे सर्व लोकांनी डोळ्यांनी, की त्यांचं म्हणणं असं की ही घटना घडू शकत नाही, घातपात आहे का घटना ॲक्सिडेंट आहे असं यांचं देखील म्हणणं आहे. सदोष मनुष्यवादाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करावा अशी संबंधित गावकऱ्यांची मागणी आहे. पोलीस प्रशासन इथून या ठिकाणी आलेलं आहे, पण पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पुढील कारवाई काय करणार आहे हे आपल्याला अपडेटमध्ये कळेलच. आपण या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांशी देखील या ठिकाणी बातचीत करण्याचा प्रयत्न करत आहोत. बघूया त्यांची काय प्रतिक्रिया.
रोडच्या बाजूला आला, रोडच्या बाजूला सगळे बाजूला, रोडच्या
या ठिकाणी घटनास्थळी पोलीस प्रशासन देखील आलेलं आहे. जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या बाबतीमध्ये गावकऱ्यांची भावना अतिशय संतापजनक आहे, कारण आतापर्यंत या ठिकाणी कंपनीचे कुठलेही कर्मचारी म्हणा किंवा जे काही ठेकेदार आहेत ते या ठिकाणी आलेले नाही.
रोडच्या बाजूला, रोडच्या वाहन जाऊ द्या.
पण घटनास्थळी पोलीस प्रशासन हे वेळीच पोहोचल्यामुळं या ठिकाणी इथून पुढची कारवाई काय असेल किंवा आतापर्यंत आपण काय कारवाई
तर आम्ही पंचनामा केलेला आहे. तो नातेवाईकांना समोर येऊन
जरा गेला म्हणा पुढे.
आवाज नाही का? त्यांची डेथ नेऊन आम्ही पी एम करणार.
आवाज गेला.
नंतर सगळे जे कायदेशीर प्रोसेस आहे ते करणार. नातेवाईकाचं म्हणणं आहे की जोपर्यंत ते कंपनीचे लोक येत नाही तोपर्यंत आम्ही डेड बॉडी उचलू देणार नाही. त्यासाठी नंतर फोन केला, ते म्हणे दोन मिनिटात येतोय.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाने येऊन घटनास्थळी पंचनामा केलेला आहे. पण संबंधित गावकऱ्यांची मागणी अशी आहे की संबंधित जे ठेकेदार आहेत किंवा जो कोणी काही त्या गाडीचा ऑपरेटर असेल त्यांच्यावरती मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा.
जाऊ द्या बरं, एका कसा इथला आवाज येणार काय नाही.
या बाबतीमध्ये पुढील प्रक्रिया प्रशासनाच्या वतीने काय करणार?
जे जे कायदेशीर गोष्टी आहे ते पूर्ण होतील.
या ठिकाणी पोलीस प्रशासनाने देखील जे काही कायदेशीर गोष्टी आहेत त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू असं आश्वासन दिलेलं आहे. पुढील अपडेट लवकरच करू. The police Times Beed.